भाऊ बसून घ्या, बसा तुम्ही सर्वजण बसून घ्या, कृपया बसा. हो रमेश भाऊ बसा तुम्ही. कृपया आपण मी ज्यांच्या नावाचा उल्लेख केलेला आहे त्यांनीच उठून उभे राहावं, इतरांनी बसून घ्यावं ही विनंती करतो. कारण या सन्मान या या ठिकाणी विरांशी या बाळाचा वाढदिवस खरं तरी आपण संपन्न करीत असताना हा वाढदिवस संपन्न करताना महामानवांचा विचार या ठिकाणी आपण बुद्ध भीम गीतांच्या माध्यमातून या ठिकाणी ऐकणार आहोत. आणि म्हणूनच या ठिकाणी आपण प्रथम वाढदिवस जो आहे विरांशी या बाळाचा आपण संपन्न करूया. हा वाढदिवस या ठिकाणी संपन्न करीत असताना खरतरी समाजाला दिशा देण्याचं काम, विचार देण्याचं काम या ठिकाणी दिपाली कांबळे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी होत आहे. जे माणसं या ठिकाणी अहोरात्र समाजाला दिशा देण्याचं काम करतात, त्याचबरोबर समाजासाठी जागे असतात. जागे असावं, जागे असावं, भीमाचं पिल्लू जागे असावं. आणि खरोखरच या ठिकाणी हे विचार मंचावर असलेले सन्माननीय दीपक भाई आणि श्रीकांत भाऊ, सिद्धार्थजी निवडंगे साहेब, आपण सर्वजण आहात. आणि म्हणून मी या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा केक कापण्याचा या ठिकाणी विरांशीचा वाढदिवस जो आहे संपन्न करीत असताना या बाळाला घेऊन या ठिकाणी वर यायचं आहे. आणि या ठिकाणी हा वाढदिवस संपन्न करताना त्या बाळाला पुष्पहार या ठिकाणी घालायचा आहे. त्यानंतर आपण मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी केक कट करायचा आहे. बाबासाहेबांचा विचार आपल्या सर्वांमध्ये पेरण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक रविराज भद्रे यांनी या ठिकाणी विचार मंचावर यायचं आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा वाढदिवस संपन्न करीत असताना या ठिकाणी विरांशी या बाळाला आपण मंगलमय सम्यक शुभेच्छा या ठिकाणी देणार आहोत. ह्या बाळाला सुंदर आयुष्य लाभावं, दीर्घ उदंड आयुष्य लाभावं, उत्तम आरोग्य लाभावं, बाबासाहेबांच्या विचारातून ती शीलवान व्हावी, गुणवान व्हावी, कर्तव्य तत्पर व्हावी, अशा प्रकारच्या मंगलमय सम्यक शुभेच्छा देत असताना हा इतिहास आहे. जे माणसं इतिहास विसरतात ते इतिहास घडवू शकत नाही. आणि म्हणून जे माणसं ह्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये जे इतिहास घडवण्याचं काम करत आहेत, दीपक भाई या ठिकाणी सातत्याने अहमदपूर तालुक्यामध्ये नव्हे, लातूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये फिरत असतात. त्यांच्यासोबतची ही सर्व कार्यकर्ते मंडळी या सर्वांना ऊर्जा देऊन ऊर्जेचा स्रोत निर्माण करत असतात. आणि म्हणूनच ह्या बाळाला सुद्धा या मंगलक्षणी खरं तरी आठवण व्हावी की आपल्या वाढदिवसाच्या प्रथम वाढदिवसाला सुद्धा या ठिकाणी अनेक माणसं आलेली होती आणि ती विचाराची माणसं होती, विचार पेरणारी माणसं होती, जागृत माणसं होती. आणि म्हणून या ठिकाणी या विरांशीचा वाढदिवस संपन्न करीत असताना मी प्रथमतः दीपालीताई इथे या, तुम्ही इथे या, इकडे असू दे, बाळाला हार घाला, काढा तो बाजूला ठेवा, तुम्ही सांगत तसं करा. या प्रवीण इथं उभा टाका. हां तर साहेब असं या, इथे या, समोर या, या असं या, असं या, असं या, तुम्ही बाजूला. निवडंगे साहेब, सिद्धार्थ भाऊ, सिद्धार्थ सुरेश साहेब, चला. आई वडील, आजी आजोबा, आजी आजोबा चंद्रकलाताई, त्याचबरोबर देवीदास भाऊ, निर्मलाताई, विजय भाऊ, सर्व परिवारातील परिवारातील ज्यांचा मी नावाचा उल्लेख केलेला आहे त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. साधनाताई यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. साधना हिवराळीताई यांनी यायचं आहे.
व्हिडिओ काढा, कॅमेरा लावला की होय, कॅमेरा लावला की व्हिडिओ काढा.
आपलं आपलं पाहिजे का आपापली सेफ्टी?
हे करा.
तिनं आता ऐकलं ना व्हिडिओ कॉल, मी व्हिडिओ कॉल आमच्या फॅमिलीची.
बॉस बॉस आदेश म्हणलं वाटतं येत नाही.
उगा दहा हजार फॉलोअर्स आहेत का मग आपले?
वा, छान.
दरवर्षी येणारा खास दिवस, महत्वाचा दिवस आणि आनंदाचा दिवस तथागताने आपल्याला बहाल केला. खरं तर या सुंदर क्षणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. हा घ्या, हार घालू देता लेकराला, या थोडं पाठीमागे. अतिशय धम्ममय मंगलमय वातावरणामध्ये मंगलवाणीने या ठिकाणी महामानवांचा विचार देऊन या मंगलक्षणी खरतरी या बाळाला पुष्पहार आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीकांत भाऊ आणि सन्माननीय दीपक भाई यांना मी विनंती करतो. सिद्धार्थजी आणि निवडंगे साहेब, आपण सर्वांनी या विरांशी या बाळाला पुष्पहार अर्पण करायचा आहे आणि मंगलमय सम्यक शुभेच्छा भावी आयुष्यासाठी द्यायच्या आहेत. खरं तर महामानवांचा विचार रात्रंदिवस त्यांची आई पेरण्याचं काम करते आणि समाजाला खरं तरी जागृत करण्याचं काम करते. आणि म्हणून या सामाजिक, धार्मिक, राजकीय, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये वावरणारी मंडळी या ठिकाणी या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. या वाढदिवस आपण साजरा करत असताना आपण मेणबत्ती ही प्रज्वलित करावी. एक नंबरची मेणबत्ती प्रज्वलित करायची आणि केक काट या ठिकाणी कट करायचा आहे.
पिल्यावरती जा की.
बाबासाहेबांचा पेन या ठिकाणी खरं तर पेननी घेत आहे का लवकर? ज्या लेखणीच्या बळावर या देशावर नव्हे तर संपूर्ण जगावर राज्य ज्या बाबासाहेबांनी केलं, त्यांच्यामध्ये तो विचार होता आणि म्हणूनच या ठिकाणी लेखणी समोर आलेली आहे. भारतीय संविधान ज्या लेखणीने लिहिलं आणि आज समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय प्रणाली आपल्याला लाभली आणि म्हणूनच हे वैभवाचे दिवस आज आपण संपन्न करत असताना, हा वाढदिवस साजरा करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी मंडळी या ठिकाणी आपल्या उत्साहामध्ये, आनंदामध्ये हा वाढदिवस, प्रथम वाढदिवस या ठिकाणी विरांशी या बाळाचा संपन्न करीत आहेत. एक विचार देण्याचं काम आपण या वाढदिवसाच्या माध्यमातून करत असताना मी अधिक वेळ न लावता या ठिकाणी हा वाढदिवस आपण संपन्न करायचा आहे. काय म्हणतो आहे काय प्रॉब्लेम आहे? आणा लवकर घ्या. आपण या ठिकाणी हा वाढदिवस अति अतिशय उत्साहामध्ये संपन्न करीत आहोत. या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये केक कट केला जाणार आहे. खरं तर सामाजिक कार्याचा ध्यास घेऊन जे माणसं रात्रंदिवस आपल्या सोबत असतात त्या सोबतीच्या माणसांना घेऊन आपण हा वाढदिवस आपण साजरी करीत आहोत. या बाळाला निश्चितच प्रेरणा मिळणार आहे, ऊर्जा मिळणार आहे. बाबासाहेबांच्या विचारातून हे बाळ शीलवान, गुणवान, कर्तृत्ववान होणार आहे आणि अशा कर्तृत्ववान माणसांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा प्रथम वाढदिवस आपण कांबळे परिवाराच्या वतीने या ठिकाणी संपन्न करीत आहोत. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि या घोषामध्ये आपण या ठिकाणी आपण महामानवांना त्रिवार वंदन केलेलं आहे. महामानवांचा विचार तुमच्या आमच्यामध्ये सातत्याने तेवत राहावा, या बालकामध्ये तेवत राहावा आणि म्हणूनच आपण या ठिकाणी हा प्रथम वाढदिवस केक कट करून आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत. विरांशी या बाळाला मंगलमय हार्दिक सम्यक शुभेच्छा आपण या ठिकाणी देणार आहोत. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की आपण हा वाढदिवस या ठिकाणी happy birthday to you, happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday, happy birthday, baby.
या ठिकाणी वाढदिवस संपन्न करीत असताना कृपया आपण बसून घ्यायचं आहे. सर्वांना नम्र विनंती आहे, आपण खाली बसून घ्यावं. सर्व उपस्थितांना विनंती आहे, आपण खाली बसा. हो ना, मग सांगतो मी, थांबा. या मंगलक्षणी सर्व उपस्थितांना विनंती आहे, आपण खाली बसून घ्या. चला बाजूला व्हा, चला बाजूला व्हा. कृपया आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यावं. या मंगलक्षणी आपण या बाळाला केक भरवून हा वाढदिवस आपण संपन्न करीत आहोत. एक मिनिट, कृपया खाली बसून घ्या. या ठिकाणी मंगलमय सम्यक शुभेच्छा देण्यास.